माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
या ठग्याचं करायचं काय? कोण म्हणतो देत नाही? या सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
या महाराष्ट्रातल्या 34% मराठ्यांची फसवणूक सरकारचं करायचं काय? महाराष्ट्रातला इमानदार शेतकरी, कष्टकरी, कामगार असणाऱ्या मराठ्यांची फसवणूक करणाऱ्या सरकारचं करायचं काय? सरकारनं मराठा समाजाला गाजर दाखवलंय. मागील 10 वर्षाच्या इतिहास बसा, 2014 पासून, 2014ची लोकसभा असो, 2019ची लोकसभा असो, 2024ची लोकसभा असो, तुम्ही 16% दिलं, त्यानंतर 13% दिलं आणि आज 10% दिलं. मराठा समाजाची लोकसंख्या वाढते का कमी होते मला हेच कळत नाही. काय चाललंय? छत्रपती शिवरायांची शपथ घेऊन तुम्ही मराठ्यांची फसवणूक करताय. मराठे तुम्हाला येणाऱ्या लोकसभेला, विधानसभेला एक गाजर नाही तुम्हाला मतदान रूपी दाखवले तर मराठे नाव सांगणार नाहीत. या राज्यातल्या मराठी सभे फसवणूक करताय, हे घोर अपमान आहे. हा मराठ्यांचा घोर अपमान आहे, ही फसवणूक आहे. तुम्हाला माहिती आहे 50%च्या वर आरक्षण टिकत नाही, हे सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे. असं असतानाही तुम्ही आज ज्या प्रकारे मराठ्यांची फसवणूक केली आहे, आमची मागणी काय आहे? ओबीसीतून 50%च्या आतून पुरावे मिळालेत, पण छगन भुजबळला हे सरकार बळी पडलंय. या सरकारनं मराठ्यांचा घोर अपमान केलाय आणि त्याचा बदला हे मराठे येणाऱ्या लोकसभेला घेणार का नाही? हे तमाम मराठ्यांची भावना सोलापुरातली नाही, महाराष्ट्रातली आहे. सत्ताधारी पक्षाचे सगळ्यात जास्त आमदार इथं आहेत. एक पण आमदार जल्लोष का करू शकला नाही? का जल्लोष उदा गुलाल उधळाला नाहीत? गुलाल आम्ही लावला नव्हता, मनोज जरांगे पाटलाला मुख्यमंत्र्यांनी गुलाल लावला होता. सगळे सोयऱ्याची अधिसूचना मुख्यमंत्र्यांनी काढली होती. काय झालं? आज चर्चा केली नाही तुम्ही. आज सगळे सोयरे या विषयावर बोलले नाही सभागृहात. एका आमदाराला तुम्ही बोलवलं नाही. ही दडपशाही आहे. तुम्ही लोकशाहीच्या मंदिरामध्ये ज्या आमदार आम्हाला solapur जिल्ह्यातले कमिटमेंट दिलते की आम्ही सभागृहात या विषयावर बोलू, त्या एकाही आमदाराला बोलू दिलं नाही. आणि आज जी दडपशाही राज्यात चालू झाली आहे ती दडपशाही मराठा समाज उखडून फेकल्याशिवाय शांत बसणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.